नवनाथ कथासार अध्याय तेविसावा. या कथेच्या नित्यवाचनाने माता लक्ष्मीची कृपा राहील आणि घरामध्ये सोने शिल्लक राहील. मच्छिंद्र व गोरक्षनाथ सौराष्ट्र गावाहून निघाले ते मार्गक्रमित तेलंगणा येथे पोचले. तेथे त्यांनी गोदावरी संगमी स्नान करून श्री शिवाचे पूजन केले. पुढे औंढ्या नागनाथ, परळी वैजनाथ आदी करून तीर्थे केल्यानंतर महाअरण्यात गर्भगिरी पर्वतावर जे वाल्मिकी ऋषींचे स्थान आहे तेथे आले. ते अरण्य महाभयंकर, वाट देखील धड उमगेना. अशा त्या घोर अरण्यातून प्रवास करण्याचा प्रसंग आल्याने मच्छिंद्रनाथ घाबरून गेले. त्यांचे कारण असे होते की स्त्रीराज्यातून निघताना त्यास मैनाकिनी राणीने जी सोन्याची वीट दिली होती ती कोणास समजू न देता त्यांनी झोळीत ठेवली होती. ती वीट चोर नेतील या धास्तीने त्यांच्या जीवात जीव नव्हता. ही सर्व भीती गोरक्षनाथांच्या लोभाबद्दल परीक्षा पाहण्यासाठीच होती. तर मच्छिंद्रनाथास कशास भीती असणार? त्यांना फक्त गोरक्षनाथांची परीक्षा पाहायची होती, त्याच्यामुळे त्यांनी भीतीचा आवा आणला. मार्गात चालत असताना गोरक्षनाथ सारखे विचारत असे की गोरक्ष, या घोर अरण्यात चोरांची धास्ती तर नाही ना? ते ऐकून गुरुला चोराचे भय कशासाठी असावे अशी कल्पना गोरक्षनाथांच्या मनात येऊन गेली आणि गुरुजवळ काहीतरी वित्त असले पाहिजे व ते चोर लुटून नेतील याची भीती त्यांना आहे असं त्यांना गोरक्षनाथांना वाटले व ते भय निरसन होण्यासाठी उपाय योजावा असा मनात विचार करून ते काही उत्तर न देता मुकाट्याने चालत होते. तसेच आपला गुरु ब्रह्मांड हलवून टाकेल इतकी शक्ती असताना फक्त चोरांची भीती वाटावी असा प्रश्न देखील गोरक्षनाथांच्या मनास येऊन गेला. पुढे ते चालतच राहिले काही न बोलता. इतक्यात त्यास एक पाण्याचे ठिकाण लागले. तेथे मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास थांबवायस सांगितले व आपली झोळी त्यांच्याकडे देऊन ते शौचास गेले. त्या गोरक्षनाथाने गुरूंच्या झोळीत पाहिले तर सोन्याची वीट दिसली. तेव्हा हेच गुरूंच्या भीतीचे मूळ कारण असावे असे त्यांनी जाणून त्यांनी ती वीट फेकून देऊन तितक्याच वजनाचा एक दगड त्यामध्ये भरून ठेवला. मग आपण चालू लागले. मच्छिंद्रनाथ मागून तातडीने शौचाहून आल्यानंतर चालू लागले. गोरक्ष बराच लांब गेल्यानंतर गुरु मागून येत होते. त्यांची वाट पाहत विसावा घेत बसले. इतक्यात एक विहीर त्यांच्या नजरेस पडली. त्यात त्यांनी स्नान केले. मीननाथा स्नान घातले व नित्यकर्म उरकून घेत आहे तेवढ्यातच मच्छिंद्रनाथ जवळ आले आणि पूर्ववत येथून पुढे काही भय नाही ना असे पुन्हा विचारू लागले. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, जे भय होते ते मागे राहिले, आता काळजी न करता स्वस्थ असावे असे गोरक्षनाथांनी उत्तर दिले. अशा उडवाउडवीच्या गोष्टी जेव्हा गोरक्षनाथ सांगू लागला तेव्हा मच्छिंद्रनाथ चकित झाले. मग त्यांनी आपणास वीट मिळाल्याची हकीकत सांगितली व तिला कोणी चोरटे लुटून घेऊन जातील याची मला मोठी धास्ती वाटते असे बोलले. त्या गोरक्षनाथ म्हणाले, अशाश्वत वित्त आता आपल्याजवळ नाही म्हणून भय देखील नाही.
हे ऐकून काहीतरी दगा झाल्याची कल्पना मच्छिंद्रनाथांच्या मनात उद्भवली. त्यास तळमळ लागली. तेव्हा त्यांनी गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथाचा हात धरला आणि त्या उभयतांनी आपापल्या झोळ्या घेऊन पर्वतावर जाण्याची तयारी केली. निघण्यापूर्वी झोळी तपासता झोळीत वीट नाही असे पाहून मच्छिंद्र गोरक्षनाथास पुष्कळ टाकून बोलले व रडून त्यांनी एकच गोंधळ केला. त्या दुःखाने तो गडबडा लोळू लागला व मोठमोठ्याने रडून पिशाच्यासारखा चौफेर फिरू लागला. त्याने गोरक्षनाथास नाही नाही बोलून शेवटी इथून निघून जाचे, तोंड दाखवू नको इतके सुद्धा सांगितले. मच्छिंद्रनाथांचे ते काळजात झोंबणारे शब्द ऐकून गोरक्षनाथ तिथेच हक्कबक्क राहिले व त्यांचा हात धरून ते पर्वत शिखरावर घेऊन गेले. आणि जाताना त्या पर्वतावर गोरक्षनाथांनी सिद्ध योगमंत्र जपून लघवी केली. त्यामुळे तो सर्व पर्वत सुवर्णमय होऊन गेला. मग ते आपल्या गुरुस म्हणाले की लागेल तितके सुवर्ण तुम्ही घ्या, अशी विनंती त्यांनी गुरुस केली. ते अघटित कृत्य पाहून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांची वाहवा करून शाबासकी दिली आणि त्यास आलिंगन देऊन पोटाशी धरून म्हटले, बाळा गोरक्षा, तुझ्यासारखा पैस सोडून सोन्याला घेऊन काय करू? अशा प्रकारच्या अनेक उपमा देऊन मच्छिंद्रनाथांनी त्यांची पुष्कळ वाखाणणी केली. गोरक्षनाथांनी गुरूंच्या बोलण्याचा तो झोक पाहिला. तेव्हा आजपर्यंत सुवर्णाची वीट कोणत्या कारणास्तव जपून ठेवली होती ते मला सांगा, असा त्याने आग्रह धरला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, माझ्या मनात अशी इच्छा होती की आपल्या देशी गेल्यानंतर साधू संतांची पूजा करून एक मोठी समाराधना घालावी. तो हेतू ऐकून मी तुमचा हेतू पुरवतो, असे गोरक्षनाथांनी त्यास सांगितले. मग गोरक्षनाथाने गंधर्व अस्त्र मंत्र भस्मून त्या म भस्माची एक चिमटी स्वर्गाकडे फेकली. त्याचबरोबर चित्रसेन गंधर्व येऊन नाथास वंदन करून काय आज्ञा आहे विचारू लागले. त्या गोरक्षनाथाने सांगितले की आणखी काही गंधर्वास बोलव आणि त्यांना चौफेर पाठवून दे. बैरागी, संन्यासी, जपी, तपी, संत, साधू, देव, गंधर्व, दानव, किन्नर या सर्वांस येथे आणावे. कारण हे की आम्हास एक टोलेजंग जेवणावळ घालवायची आहे. मग चित्रसेनाने शंभर गंधर्व आणून जिकडे तिकडे पाठवले. ते गंधर्व पुष्कळ आमंत्रण करून त्यास घेऊन आले. नवनाथ शुक्राचार्य, दत्तात्रय, याज्ञवल्क्य ऋषी, वसिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी आदी करून मुनिगण तेथे थोड्याच वेळात येऊन पोहोचले. नंतर गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथास सांगितले की भोजन समारंभास पुष्कळ मंडळी जमली आहेत, तरी तुम्ही मार्गे मार्गामध्ये टाकून दिली सोन्याची वीट आणून देतो, ती घेऊन समारंभ साजरा करावा. यावर मच्छिंद्रनाथांनी त्यांचे समाधान केले की बाळा, तुझ्यासारखा शिष्य असल्यावर मला यत्किंचित सोन्याची वीट घेऊन काय करायची आहे? मग गोरक्षनाथ म्हणाले की सर्व यथासांग होईल, पण हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप माझ्याकडे नाही, असे बोलून त्यांनी चरणावर मस्तक ठेवले व सर्व व्यवस्था लावून त्यांनी बंदोबस्त करतो व आपण काही काळजी न करता स्वस्थ असावे असे सांगितले.
नंतर त्याने अष्टसिद्धीस बोलवून त्यांच्याकडे स्वयंपाकाचे काम देऊन उंची उंची अनेक पक्वाने तयार करण्याची आज्ञा केली व बंदोबस्त नीट राहून त्यांनी काही न्यून पड न पडता सक्त ताकीद दिली. मग त्याने एकंदर कामाची व्यवस्था लावली. उत्सवाचा बंदोबस्त उत्तम प्रकारे ठेवला. त्यावेळेस सर्वांना अत्यानंद झाला. या भोजन समारंभात गहिनीनाथ आले नव्हते, म्हणून गहिनीनाथांची ही गोष्ट मच्छिंद्रनाथास सुचवली. तेव्हा मधुब्राह्मणाकडे एक गंधर्वास पाठवून पुत्रासह त्यास घेऊन यायला सांग, म्हणजे तो त्यास आणील, असे मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथास सांगितले. त्यावरून गोरक्षनाथांनी चित्रसेन गंधर्वास सर्व वृत्तांत कळवला व त्याच्या अनुमतीने एक पत्र लिहवले. ते त्याने सुरोचन नामक गंधर्वाजवळ दिले. ते त्यांनी कनकगिरीत जाऊन त्या मधुब्राह्मणास दिले व इकडील सविस्तर मजकूर सांगितला. मग तो ब्राह्मण मोठ्या आनंदाने मुलास आणि गहिनीनाथास घेऊन निघाला. तो मजल दरमजल करीत करीत गर्भाद्री पर्वती येऊन पोचल्यानंतर त्याने गहिनीनाथास मच्छिंद्रनाथांच्या पायावर घातले. त्यावेळेस त्यांचे वय सात वर्षाचे होते. मच्छिंद्रनाथांच्या मुलाचे ते मुके घेऊ लागले. त्यानंतर हा गहिनीनाथ करभाजन नारायणाचा अवतार असल्याचे त्याने सर्वांस निवेदन केले. त्यावेळी शंकराने मच्छिंद्रनाथास सांगितले की आम्हास पुढे अवतार घ्यायचा आहे. त्यावेळी मी निवृत्ती या नावाने प्रसिद्धीस येईन. गहिनीनाथास अनुग्रह करेल. यास्तव यास अनुग्रह देऊन सकल विद्यांमध्ये प्रवीण्य करावे. ते ऐकून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांकडून गहिनीनाथास लागलीच अनुग्रह देवविला. तसेच संपूर्ण देवाच्या समक्ष त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. हा समाराधनेचा समारंभ एक महिनाभर सतत चालला होता. मग गोरक्षाने कुबेरास सांगितले की तू हा सुवर्णाचा पर्वत घेऊन जा आणि याच्या मोबदला आम्हाला अमोल वस्त्रेभूषण दे, म्हणजे ती सर्व मंडळीस घेऊन रवाना करता येईल. हे भाषण ऐकून कुबेराने येथील धन येथेच असू द्या, आज्ञा कराल त्याप्रमाणे मी वस्त्रालंकार घेऊन येतो. मग त्यांनी वस्त्रांची दिंडे व तऱ्हेतऱ्हेचे पुष्कळ अलंकार आणून दिले. ती वस्त्रे भूषणे सर्वांना दिली. याचकांना द्रव्ये देऊन त्या सर्वांच्या इच्छा तृप्त केल्या व मोठ्या सन्मानाने सर्वांची रवानगी करून दिली. समारंभ झाल्यानंतर उपरिचर वसुमार्गे मीननाथास सिंहलद्वीपास त्यांच्या तिलोत्तमा मातोश्रीकडे पाठवून दिले. त्यांनी मीननाथास तिलोत्तमेच्या स्वाधीन केले व मच्छिंद्रनाथांचा सारा वृत्तांत तिला सांगितला. तेव्हा मच्छिंद्रनाथांच्या भेटीची निराशा झाल्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून एक वेळ तुला मच्छिंद्रनाथ भेटेल, तू काही चिंता करू नको असे सांगून उपरिचर वसू आपल्या स्थानी गेले. मग ती आपल्या मुलावर आनंदाने माया करून राहू लागली. इकडे गर्भाद्री पर्वतावर गहिनीनाथास अभ्यास करण्याकरता गोरक्ष व मच्छिंद्रनाथ राहिले. उमाकांतही तेथे होतेच. त्या सुवर्ण पर्वतावर अदृश्यास्त्राची योजना करून कुबेर आपल्या स्थानी गेला. अदृश्यास्त्राच्या योगामुळे सुवर्णाचा वर्ण झाकून गेला.
परंतु त्या पर्वतावर शंकर राहिले. ते अद्यापही तेथेच आहेत. त्यांना म्हातारदेव असे म्हणतात. त्यांच्या पश्चिमेस कानिफनाथ राहिले. त्यांनी त्या गावाचे नाव मढी असे ठेवले. त्यांच्या दक्षिणेस मच्छिंद्रनाथांनी वसतिस्थान केले. त्याच्या पूर्वेस जालंधरनाथ राहिले. त्याच पर्वताच्या पलीकडे वडवानळ गावी नागनाथांनी वस्ती केली. विटे गावात रेवणसिद्ध राहिले. गर्भाद्री पर्वतावर वामतीर्थी गोरक्षनाथ राहिले. त्यांनी तिथेच गहिनीनाथांकडून विद्याभ्यास करवला. एका वर्षात गहिनीनाथ सर्व विद्येमध्ये निपुण झाले. नंतर त्यास मधु ब्राह्मणाकडे पाठवून दिले. पुढे त्या ठिकाणी बहुत दिवसपर्यंत राहून शके दहाशे या वर्षी त्यांनी सर्वांनी समाध्या घेतल्या. कबरीच्या घाटाच्या समाधी बांधण्याचा मुख्य मुद्दा हाच होता की पुढे यवन राजाकडून उपद्रव होऊ नये. एकदा औरंगजेब बादशाह ह्या समाध्या कोणाच्या आहेत म्हणून विचारल्यानंतर लोकांनी त्यास सांगितले की तुमच्या पूर्वजांच्या आहेत. मठात कान्होबा, पर्वती मच्छिंद्र, त्याच्या पूर्वेस जालंधर आणि त्याच्या पलीकडे गहिनीनाथ ही नावे ऐकून त्यांनी ती पालटून दुसरी नावे ठेवली. ती अशी होती की जानपीर असे जालंधरास दिले, गैरीपीर हे गहिनीनाथास दिले, मच्छिंद्रनाथांचे मायाबाबलेन व कानिफनाथांचे कान्होबा अशी नावे ठेवून तिथे यवन पुजारी ठेवले. कल्याण कलियुगी बाबा चैतन्य यांची समाधी होती, पण ते नाव बदलून रावबाक्षर असे नाव ठेवले. गोरक्षनाथ आपल्या आश्रमी सटव्यास ठेवून तीर्थयात्रेस निघून गेले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय तेविसावा संपन्न.